श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण पिसाच्या तुकड्यापासून, कापडाच्या एका तुकड्यापासून खूप सुंदर असे लटकन तयार करणार आहोत. त्यासाठी आपण हा दोऱ्याचा संपलेला रीळ घेतलेला आहे, त्याला कट करून घेतलेला आहे मधोमध व गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपण एक नाडी घेतलेली आहे गोल्डन कलरची. चला तर आपण करूया खूप सुंदर असे लटकन घरच्या घरी तयार. हे लटकन तुम्ही घागऱ्यालाही लावू शकता, ब्लाऊजलाही लावू शकता व ड्रेससाठीही वापरू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण जसे नेहमी लटकन तयार करतो त्याच पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आहे. त्रिकोण करून चौकोनी कापडाचा तुकडा घेतलेला आहे व त्याला गोल्डन नाडी केलेली आहे. हे पहा, गोल्डन नाडी आपली तयार आहे. आपण हे लटकन तयार करून घेतले आहे. आता आपण हा जो दोऱ्याचा रिकामा रीळ आहे त्याला त्याच कलरचे कापडाने सुई दोरा घेऊन गुंडाळून व्यवस्थित शिवून घेत आहोत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने लटकन कसे तयार करायचे ते दाखवलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व पहा. ब्लाऊजच्या गळ्याच्या वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. साडीच्या कलरचे कापड वापरून वेगवेगळ्या डिझाईन कशा तयार करायच्या त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर वरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण असे शिवून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला ते रीळ त्या दोऱ्यामध्ये आता नाडीमध्ये ओवून घ्यायचं आहे. आता आपण याला एक गाठ मारून घ्यायची आहे. खूप पटकन आणि खूप खूप सुंदर असे लटकन आज आपण तयार करणार आहोत. हे पहा, आपण आता हे हा जो रीळ आहे कापड लावलेला तो रीळ यामध्ये ओवायच्या आधी एक गोल्डन मणी ओवणार आहोत. त्यानंतर तो रीळ ओवायचा आहे व त्यानंतर परत एक गोल्डन मणी ओवायचा आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कलरचे मणी असतील तेही तुम्ही वापरू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. हे पहा, हे आपले असे लटकन तयार झालेले आहे. आजचा हा लटकनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, घरच्या घरी आपण खूप सुंदर असे लटकन तयार केलेले आहे.
तुम्ही तुमच्याकडे जे डिझाईनचे कापड शिल्लक आहे त्यापासून करू शकता. जो ब्लाऊज शिवणार आहे त्या ब्लाऊजच्या डिझाईनच्या कापडापासून सुद्धा आपण हे असे लटकन तयार करू शकतो. खूप छान असे लटकन तयार केलेले आहे. या पद्धतीने मस्त लटकन आपले तयार झालेले आहे. आपण विकत लटकन आणण्याऐवजी घरच्या घरी असे लटकन करून वापरू शकतो. आजचे हे लटकन तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.